परळीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने भव्य सार्वजनिक नोकरी महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. यामध्ये सुमारे 50पेक्षा अधिक कंपन्यांनी या नोकरी महोत्सवामध्ये सहभाग घेतला आहे. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी, उमेदवार मोठ्या संख्येने या ठिकाणी अर्ज केले आहेत. आज रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. परळी शहरातील हलगे गार्डन, चांदपूर रोड, वैद्यनाथ मंदिराच्या बाजूस परळी वैद्यनाथ या ठिकाणी सुनील रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वामध्ये हा महोत्सव सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने हे सुनील रत्नाकर गुट्टे यांनी हा भव्य नोकरी महोत्सव आयोजित केला आहे. यामध्ये सुमारे 50 कंपन्यांनी सहभाग घेतला आहे.
50 कंपन्या आपल्याकडे पुन्हा, त्याच्यानंतर नगर, औरंगाबादहून आलेले आहेत आणि आमच्याकडे रजिस्ट्रेशन जवळजवळ 2500 झाले होते. मला वाटतं ऑन the spot खूप जास्त रिस्पॉन्स राहिल्यामुळे 2000च्या वर उपस्थिती झालेली आहे आणि रिक्त पदं आपल्याजवळ 3000 होते. आता बघूया इंटरव्ह्यूमध्ये कोण कोण क्लिअर करत आहे. माझं टार्गेट होतं 250 लोकांना आज नोकरी लागायला पाहिजे. ते 250चं 400 ऑलरेडी झालेले आहे. अजून किती लोकांना लागते बघू. माझा टाटा आहे, महिंद्रा आहे, क्वेस कॉर्प आहे, त्याच्यानंतर डिस्टिल कॉर्पोरेशन आहे, फर्टिलायझरच्या काही कंपन्या आहेत, अशा सगळ्या मॅन्युफॅक्चरिंगच्या सगळ्या कंपन्या आहेत, एन्ड्युरन्स आहे, भरपूर कंपन्या आहेत.